नमस्कार, मी जयेश सावंत पुन्हा एकदा konkani Manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज हे बघा, त्या दिवशीसारखं आज परत आपण आलो आहे इकडे खोईन टाकायला बॉटलीची. चला तर मग तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, आता ही आपली एक अजून एक खोईन आहे. या आपण दोन खोईन टाकणार आहोत. हे बघा, त्यामध्ये आपण आठवडा टाकला आहे. आता ही इथे टाकणार आहोत. हे बघा इथे या ठिकाणी. चला तर मग टाकूया. आज जरा पाऊस पडतोय, बारीक बारीक आहे, भीती वाटते फोन वगैरे भिजेल तर. चला तरी पण जाऊया तिथे. हे बघा, थोडी खोल जागा आहे इथे. ही बघा, इथे सोडली आहे हळूच. आता बघूया कशी पाण्यामध्ये जाते ती. ती बघा पाण्यामध्ये, ती बघा बुडत आहे पाणी हळूहळू. हे बघा, जसं पाणी भरणार तसं ती खाली जात राहणार. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल. ती बघा गेली, खाली गेली. चला तर मग आता ही आता रशी इथे बांधून ठेवूयात आणि चला मग नंतर येऊयात तर पुढच्या टायमाला दुसरी खोण टाकायला जाऊयात आपण. हे बघा, इथे आता बांधून ठेवतो आणि मग जाऊया आता दुसऱ्या खोईनीकडे. तरी बघा, ही आपली दुसरी खोईन आहे. हे बघा, यामध्ये आतडं दिसतंय तुम्हाला.
हे बघा, हे आता इथे टाकणार आहे खोन. इथे मागे पण आपण इथे टाकलेली, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल इथे किती खेकडे भेटलेले ते आपल्याला. तसंच आज परत एकदा इथे टाकतोय. चला तर मग आता ही आपली खोन आहे ती टाकूया आता इथे. बघूया आपल्याला काय भेटतंय ते. भेटतंय ते आपण उद्या बघणार आहोत, पण आता बघूया. चला इथे टाकूया आपण. ते बघा आता बुडाली खोन आपली खाली. चला तर मग आता ही रशी आहे ती आता इथे इथे बांधून ठेवूया कुठेतरी चांगल्या ठिकाणी, म्हणजे जेणेकरून आपली खोन आहे ती वाहून जाणार नाही आणि उद्या आपल्याला भेटेल इथेच. हे बघा पूर्ण पाणी कसं आहे ते, पाणी आहे वाढलेलं, थोडंसं कदू पण आहे, पण काय सारखं सारखं पाणी असल्यामुळे सारखे मासे नाही भेटत. चला तर आता आपली बघ खोन टाकून झाली. आता आपण येणार उद्या सकाळी, तर तुम्हाला दाखवतो उद्या सकाळी कसं काय आहे ते. चला तर मग जाऊया आता. तर चला तर आता आपण इकडे आलो आहेत खोईन काढण्यासाठी. बघूया आपल्याला काय भेटतंय काय. हे बघा आपण आता रशी सोडणार आहे. आपली रशी इथेच आहे बघा, हे बघा इथे बांधली आहे. आता आपण खोईन खेचूयात. काय वाटत तर नाही आहे, तर बघूया आपण काय भेटलंय का आपल्याला. आहेत आहेत एकार दिखू आहे वाटतं. दोन खेकडे आपल्याला भेटले आहेत एवढ्या मेहनतीनंतर. ते बघा, हे बघा दोन खेकडे.
चला तर मग आता आपण आपली दुसरी खूण बघूया काय भेटली आहे काय. तर आताच बघलात तुम्ही की आपण आताच एक खूण काढली आहे. आता ही दुसरी खूण काढण्यासाठी जातोय. बघूया या खोनीमध्ये काय भेटतंय ते आपल्याला. इथे जरा पाणी आहे त्यामुळे जरा गडबड आहे. एक मिनिट थांबा.
आपण गेले असणार ते बरोबर नाही.
हे बघा, आता आपण आपली खूण काढूयात.
बरोबर तशी ते
काय आहे काय आहे, तीन खेकडे आहेत, पण ते खेकडे आहेत ते मोठे आहेत. अब आपल्यासोबत आले आहेत विकास काका. अशी अशी आडवी बॉटल तर काका.
तीन चार आहेत.
चार आहेत,
हम्म. चार आहेत, चार.
चार आहेत आणि ते दोन सहा, आपल्याला सहा खेकडे भेटले आहेत. चला आपलं काम तर झालं आहे. आता ते खेकडे आहेत ते काढून आपण पिशवीमध्ये घेणार आहे. इथे दाखवतो तुम्हाला. हा खेकडा एकदम मोठा आहे, हा तुम्हाला दाखवतो नंतर काढून थांबा. हा बघा, मी बघा केवढी खेकडे आहे ते.
हे ह्याच्यातून गेले रे, हे बघ ह्याच्यातून गेली बाहेर शंभर टक्के. हम्म, शंभर
नाही गेले. आता त्या हे बघा, ह्या बॉटलीचं आपण झाकण खोललंय बघा आपल्या विकासकांनी. ते बघा खेकडे बाहेर येण्यासाठी बघा कसे येत आहेत ते. आता बाहेर येतील, आपण पकडूया त्यांना एका एकाला. काका यांका पकडू जा.
नाही ना कमी.
नाही, एका एकाच पकडा. थांबा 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 थांबा, जास्त ते कसा नको. सोडा सोडा.
हे बघा कशी रशीला बघा कसं धरलाय पकडलाय तिने. हे बघा. ती माहिती द्यावा. हा काय बघा. हम्म
अशी थोडं
पिशवी पिशवीमध्ये टाकूया.
अशीच.
हा डायरेक्ट बघा झाले
हम्म. हम्म.
खेकडे बघा. त्या दिवशी तुम्हाला वाटलं असेल की फसवतो आहे, पण आता बघा हे बघा आपल्याला भेटले आहेत. तेव्हा त्यामध्ये अजून चार आहेत, म्हणजे आपल्याला सहा खेकडे भेटले आहेत. तर आजचा आपला शुक्रवार आहे तो एकदम सॉरी शनिवार आहे तो एकदम छानपैकी साजरा होणार आहे. चला तर मग आता त्या खोडणीमध्ये बघूया केवढे खेकडे आहेत ते.
हे चालू आहे ना व्हिडिओ?
हा बघा इकडे आलाय पळून एक. थांब आधी काढू नको. ठीक आहे. हा बघा पिशवी करा ना. हे आपला तिसरा खेकडा, आता अजून एक येणार.
अशी घेऊन रे. काय
थांबा थांबा सोडा सोडा सोडा. हा बघा आणि हा बघा कसा पळतोय तो. चला तर याला खे पिशवीमध्ये टाकूया. हा चार नंबर खेकडा आहे आपला, याला पकडूयात. हा पळेल बघा कसा पळतोय.
आता जबरा रे
थांबा थांबा त्याला पकडतो. आलो थांबा थांबा. हा बघा आणि हा वाला खेकडा बघा आणि हा वाला खेकडा बघा. ह्याचा डेंगा बघा केवढा मोठा आहे तो. पाऊस आलाय तेवढ्यातच.
लागू मला काय ते
थोडा आपले पाच खेकडे झाले. आणि हा बघा हा एकदम शेवटवाला खेकडा आहे. डेंगा बघायचा. थांबा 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 सोडा.
<laughs> सोडतच नाही, त्याच्यावर जरा खेळ खेळणं चालू आहे. तो बघतोय बघा, हा हे त्याचे डोळे आहेत बघा, हा त्याचा हात आहे.
हम्म.
थांबा थांबा, सोडा सोडा बघा. हा बघा खेकडा असा असतो मोठा खेकडा. ह्याच्यापेक्षा पण मोठे खेकडे पकडले, पण हा जरा आजच्या खेकड्यामध्ये हा जास्तच मोठा आहे. हा तुम्हाला आता व्हिडिओमधून जरा समजत नसेल कसा आहे आणि काय ते, पण माझ्या हातावर अंदाज लावू शकता तुम्ही केवढा आहे तो. काय, काय म्हणतास खेकड्याबद्दल?
काय बोलू माहित नाही. मी पहिलाच टाइम बघितला खेकडा हा. असं चांगला खेकडा बघितलंच नव्हतं. किती वर्षांनी बघायला आलो, पकडायला आलो.
पकडा हातावर.
हा हा.
हॅलो,
काय तुटले तुझे?
हा
ऐकू लावलं त्यांनी.
पकडला. हा बघा केवढा खेकडा आहे.
हे डोळे त्याचा हात पकडतो.
चला तर मग आता जाऊया. असे जे व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे खेकडे तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ते हे पण बॉटलीमध्ये पकडतात ते. चला तर मग जाऊया आता आपण घरी.